जा.
जाणार. मी म्हणलं होतं काल त्यांना लिगली हे लिगली का मग हे हे तमाशा लिगली
आज जा ना, आमचं काय म्हणणं नाही. लिगली चालू आहे.
बिलकुल बिलकुल तार बिलकुल तार वाटायची नाही.
काय लिगली सर? हा, अहो सर, इथं
नाही, तारीकडे कोण जाणार नाही.
हा
खून होऊन पडला तर पोलीस येत नाही. तुम्ही आधी येऊन समजायला लागलं सगळ्यांना.
तर ऐक ना, ऐका ऐका, इथं जे पी I साहेब आहेत का, आता ते पोरांनी राखेल ओटायचा प्रयत्न केला, ह्यांनी निवड आम्हाला दमदाटी झाली.
मी काय तुम्ही खोटं वाटतं तुम्ही त्या सरांना विचार मी काय म्हणलो होतो, सर मला हे तमाशा नाही पाहिजे, इज्जतीत करा.
फक्त एक मिनिट त्यांना बोला. ते व्यवस्थित झालं.
बोला बोला सर, बोला ना, दाखवा तुमचे लिगली दाखवा तिथं,
तुम्हाला बोलायचं नाही म्हणते तुम्ही.
मी बोलतो, माझ्या नंबर आहे त्यांचा,
बोला.
गोसावी साहेब आहेत, गोसावी साहेब आहेत.
मी बोलतो.
आहे ना शेतकऱ्या
लाईन तुमची का पोलीसवाल्याची?
हा,
आमचीच आहे ना, तर आम्ही बोलायला तयार आहे ना शेतकऱ्यांबरोबर,
काय कोणाला काय बोलला?
नाही नाही, काय झालं?
पण डिमांड जर काय
काय असेल तर बोला ना.
काय बिलकुल तसलं नाही. तुम्ही शेतकऱ्याला विश्वासात घ्या आणि शेतकऱ्याला विश्वासात घेऊन काम चालू करा.
ठीक आहे, तिकडे शेतकरी तिकडे बसा. चाल, काय असेल तुमचं बसा तिकडे.
तिथं लाईन चालू नाही झाली पाहिजे.
मी सरकारी
सगळ्यांनी बाहेर निघायचं राहणार, सगळ्यांनी.
तुम्ही काही करा, कोणी
अं, काय करा,
तुम्ही बी चला,
थांबायचं नाही तुम्हाला.
सरकारी व्हॅल्युएशन प्रमाणे पैसे द्यायला
तुमचं रान नाही तर तुम्ही काटे घेऊन उभा राहिला एवढं, चला.
ते तुमचं तुम्ही काय करायचं ते करा.
आम्हाला आमच्या रानातून बाहेर काढताय तुम्ही,
नाही, काम नाही बंद करायचं.
नाही नाही नाही, काम तर चालूच
तमाशाला सगळे इथं उभं राहा.
काम नाही, एक रुपयाचं काम नाही.
होणार नाही,
मी तुम्ही
तुमचं
बिलकुल नाही.
थांबायचं, मी नाही काम
रानाच्या बाहेर
नाही नाही नाही,
थांबवणार.
आहे, रानाच्या बाहेर
रान आमचं आहे, रान आमचं आहे इथं आणि तुम्ही आम्हाला बाहेर काढणार आमच्या रानातून.
ठीक आहे, असू द्या. हा, माहिती आहे. नाही नाही, आम्ही नाही, आम्ही फक्त कामापुरतं आलोय.
बिलकुल जमणार नाही. रान आमचं आहे, आम्ही
काम अजिबात
सगळ्यांनी बाहेर निघायचं, सगळ्यांनी
रानात उभं राहणार,
काम थांबू देणार नाही.
पटकन.
बिलकुल जमणार नाही. ते अधिकारी ना आम्ही.
ठीक आहे, बोलतो. हा ठीक आहे, चल तिकडे तिकडे बाय.
हा नाही नाही, हा
नाही, सगळे बाहेर काढा तर आम्ही बाहेर निघणार. एकट्याने बाहेर.
अजिबात नाही, आम्हाला आम्ही पैसे भरले तिथं.
नाही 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 नाही,
कसले पैसे सर?
आम्ही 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 सरकारी पैसे भरल्यानंतर
कुणी भरले?
हे रान आमचं आहे ना, तुम्ही आम्हालाच
आलोय. आम्ही
बिलकुल जमत नाही.
बाहेर काढताय तिथून.
बंदोबस्तासाठी आलोय.
तुम्ही रानाचा बंदोबस्त करा ना.
काय संबंध आहे सर?
रानाचं तुम्ही तुमचं तिकडे बघून घ्या.
बिलकुल सर, तुम्ही आम्हाला काय देणं घेणं नाही,
मी बी चार पोलीस सिक्युरिटी राहायचं, मग मला जमन का हे?
हा, आणा तुम्ही घेऊन, लगेच घेऊन
शेत आमचं आहे.
तुम्ही सांगा ना, तुम्ही माझ्या घरातून मला बाहेर काढताय, मग
या, काय अडचण नाही आमची. तुमच्या घराचा काय प्रश्न आला?
मग काय शेत म्हणजे काय?
हे घर नाही तर काय?
तुम्हाला थांबायचं थांबा, काम थांबणार नाही.
नाही नाही, बिलकुल जमणार नाही.
मग कोणाला बाहेर, कोणी बाहेर जायचं नाही इथून.
अजिबात काम थांबणार नाही.
हा,
एक तर सगळ्यांनी निघा, नाही तर कोणीच तिथून एकाने बी हलायचं नाही.
काम थांबणार
लिगली जाणार. तुम्ही मला काय म्हणलात, मला लिगली जावं लागल.
नाही, लिगलीच आहे ना मॅडम, अनलिगली काय तुम्ही सांगा बरं.
तुम्हीच म्हणलात,
तुम्हाला जे लिगली करायचं ते लिगली करा.
नाही, लिगलीच करतोय
तुम्हीच म्हणलात मी लिगली जाईल
लिगली जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत लिगली होत नाही ना, आम्हाला नोटीस निघू द्या, तुम्ही काम चालू करा.
ना आम्ही, आम्ही लिगलीच करतोय साहेब.
लगेच.
लिगल चालू,
आम्ही एक शब्द बोलणार नाही.
जेव्हा आम्हाला नोटीस निघते तेव्हा करू द्या, तोपर्यंत काहीच नाही.
येऊ द्या नोटीस आम्हाला, काय फरक पडत नाही. मी काल तुम्हाला काय म्हणलं सर, मला हे तमाशा नाही पाहिजे, इज्जतीत समजते मी सगळं.
काम चालू आहे. काम थांबवायचं नाही अजिबात.
नाही नाही, बिलकुल काम नाही चालू करायचं.
कुठं थांबवलं सर?
बोला, कुणाला बोलायचं?
नाही नाही, चालू झालं, चालू झालं.
कुठं थांबवलं? इथं इथं ऊसाच्या त्या साईड काय नाही बोललं.
कोणी थांबवलं? हं? बघा बरं दोघं जण म्हणजे कुठं थांबवलं आहे ना?
दोन दिवसाचा विषय सॉल्व्ह करायला आणि तुम्ही एवढा मोठा उगाच खेळखंडोबा करून ठेवलाय.
पटपट निर्णय घेऊन दिले असते, पट पैसे
हा
अहो, निर्णय घेतले ना आम्ही, असं थोडी नाही निर्णय घेतले.
नाही नाही नाही, निर्णय काय?
हा,
तुम्ही पोलीसवाले घेऊन निर्णय घेतात काय?
आम्ही व्हॅल्युएशन पेक्षा पण जास्त पैसे मोबदला देऊ
त्यांनी ते सुरू केलेले प्रोडक्शन
बिलकुल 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 नाही
राहिलोय, असं नाही का नाही.
दमदाट्या करायचे.
जमणार ती.
पोलीस संरक्षण का
इथं मध्ये कुठं थांबवलंय बघा
यो सर पिन तीन.
शेतकऱ्याला एवढं भेटलं नाही राव.
अरे इथं का दंगल झाली तर पोलीस दिसत नाही कुठं, आणि इथं चार शेतकरी का उभं राहिले?
ठीक आहे, काढा बाजूला.
सगळं गाव गोळा केलं यांनी.
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, झालं तुमचं बोलून.
काय झालं सर? जाऊ द्या, सगळं माहिती, सगळं मी बी कुंडली सगळ्याच्या काढू शकते माहिती, एक मिनिटात काढू शकते.
काढा ना. आमचं काय म्हणणं नाही कुंडली काढण्याबद्दल.
इथं सगळ्याच माहिती सर, तुम्ही बी
नाही पण सर ऐका, कंपनी
तुमचं ना- आमचा आणि तुमचा वाद नाहीये, तुमचा आणि आमचा वाद नाहीये.
तुम्हाला बी माहिती आहे, तुम्हाला बी ह्या गोष्टी माहिती आहे.
बरं का सर, ऐका ना,
तुम्ही तुम्ही
मग वाद नाही, तुम्ही
त्या कंपनीवाल्याचं
बसा, तुम्ही
बाजूला बसा ना सर.
शेतकऱ्याचं होऊन द्या.
बसा ना तुम्ही.
आम्ही जर त्यांचं गचुरं धरलं तर आम्हाला तुम्ही उचलून त्या
हॅलो.
मी काय सांगितलंय मी काय
पिंजऱ्यात टाका, पण
हा
सांगितलं तुम्ही बसा, तुम्ही बसा, तुमचं
आमचं आणि त्यांचं काय व्हायच्या आधी तुम्ही ते आम्हाला दमदाटी करायला लागला.
सर आम्ही
बसा.
हा
शासकीय व्हॅल्युएशन प्रमाणे पैसे घेऊन टाका.
आम्ही काय म्हणतोय, तुम्ही थोडं बाहेर व्हा.
त्याचं ते शासकीय व्हॅल्युएशन देईन नाही तर फुकट
आम्ही
त्यांना त्यांचं
घेईन, त्याचं काही करून द्या.
काम थांबवणार नाहीत.
नाही
आम्ही
त्याला सहमती दिली का आम्ही?
काम बी चालू करू देणार नाही,
आम्ही बंदोबस्तला आलो तर आम्ही पेड बंदोबस्त भरलाय,
ऐका एक मिनिट, एक मिनिट सर, ऐका ना.
काम चालू करू देणार
आम्ही पैशाने बंदोबस्तला आलोय.
हो सर ऐका ना, ते शासकीय व्हॅल्युएशन होईल नाही तर
नाही मी अजिबात.
काम आम्ही
शेतकरी फुकट देते, तर त्याला काहीतरी डॉक्युमेंट दिलेत का आम्ही?
ते काय आहेत ना ते तुम्ही तिकडे बसून घ्या.
आणि मग तुम्ही काम कसं आहे आमचं परमिशन शिवाय काम कसं?
काम थांबणार नाही. आम्हाला दिलेत ना, आम्हाला दिलेत.
परमिशन शिवाय काम न करण्याची नोटीस दाखवा आम्हाला.
पण ही इलेक्ट्रिसिटी ऍक्ट प्रमाणे याची परमिशन लागत नाही तुमची.
ते काय ते ऍक्ट नाही, कशी लागत नाही?
शासन सर्वोच्च न्यायालयाचा जे आर येतो, तुम्ही कोर्टात जा ना, थांबवा ना.
ओके सर, असं कसं?
मी जे इथं स्टे आणा,
अहो मग कोर्टात कोण जाणार आहे? आम्ही अडविलं तर हे कोर्टात जाते ना.
तुम्ही स्टे आणा, तुमची गरज बी नाही इथं थांबायची.
नाही ना, तुम्ही तार तुम्ही तार वाढल्याच्या नंतर आम्ही काय स्टे
मी मी थांबवतो.
नाही नाही,
नाही ना, आता ना
आणणार आहेत काय याचा?
कंपनी कोर्टामध्ये गेली होती. कोर्टाने एस डी एम ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत
तुम्ही का
मला
की
तुम्ही आम्ही काम अडवलंय,
हे जे काय चाललंय एसडीएम
व्हॅल्युएशन प्रमाणे मोबदला द्यायला लावा.
तुम्ही आम्ही काम अडवलंय, आमच्या
एसडीएमच्या आदेशाने चाललंय,
आम्ही आम्ही
आमच्या केस करा आणि काय करायचं करा,
आम्ही नाही करणार.
हे बघा, आम्ही
पण आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही काम जमणार नाही, काय नाही काय नाही.
आज काम थांबवता येणार नाही.
नाही नाही बघा तुम्ही ते काय करायचं ते करा.
नाही थांबणार, आम्ही थांबू देणार नाही.
नका थांबू द्या, आम्ही थांबतो.
बघा कसं.
हा.
अजिबात नाही. जबरदस्ती चालली सगळी. पोलीस स्टेशन
पंजाबराव लागत नाही, तमाशा बघायला उभं राहणार तुम्ही.
चला.
नाही नाही सुसाईडचा प्रयत्न केलाय पोलीस स्टेशनला. त्या गाडीत घ्यायला पोलीस स्टेशन.
चला.
जबरदस्त चालली बाप्पा यांची.
राहू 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 त्यांना काय
तुम्ही लोकं तुमच्यावर वेळ येणार नाही का कधी?
ते कुठे आहेत? ते लोक कुठे आहेत साहेब?
चला हो, तिकडे बोलू आपण.
साहेब लोक कुठे आहेत?
पलीकडे यांनी
नाही नाही, इथं इथंच
त्यांना
प्रयत्न
थांब, इथंच थांब.
त्यांना सोडा तुम्ही, त्यांना हात नका लावू
सुसाईडचा प्रयत्न केला.
नाही नाही
सर. सर
नाही नाही
बरं नाही नाही,
सर ऐका, तुम्ही त्यांना हात लावू नका
सुसाईडचा ताई तुम्ही थांबताय बाजूला तुम्ही.
सुसाईड आहे ना त्यांना जेलमध्ये टाका तुम्ही.
हा
हा
ठीक आहे, ते नाही ते नाही आम्हाला
चालतंय.
नाही नाही, एक मिनिट एक मिनिट.
गुन्हा काय नोंद करायचं ते होईल ते होईल.
हा त्यांना इथं थांबू द्या ना,
तुम्ही इथं नाही, इथं नाही. कुठं?
नाही नाही, इथंच थांबवायचं त्यांना
त्याला इथं थांबू
चला
सर.
नको नको थांबू
इथं इथं तुम्ही इथून आणायचं नाही.
सुसाईडचा प्रयत्न केला त्यांनी.
दे.
नाही नाही होत नाही, तुम्ही चला,
त्याला काय झालं
सर
तुम्ही सारखा आता चौकीला चला.
साहेब? साहेब
तुम्ही हो बाजूला.
चला चला
चला, काय काय गुन्हा
ते बरोबर नाही
हो सर,
करायचा?
काय मारणार?
साहेब, हे बरोबर नाही बरं का?
फोन लावा तुम्ही, फोन लावा.
चला आरसीबी घ्या ना, गाडीत टाका, घ्या पोलीस स्टेशन.
हे चला
एस पी साहेबांना बोललोय मी, काय असेल ते.
हे चला या,
चला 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 बाकीचे चला चला बाबा, चला चला पोलीस स्टेशनला घ्या आता.
चला चला बाबा, चला चला, उठा उठा उठा.
यांना गाडी जाऊ दे पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशन घ्या. गुन्हा दाखल करायला सांगितलं एस पी साहेबांनी सांगितलं. डायरेक्ट गाडी
अ साहेब, अ ते माझा गडी त्याला इथं राजमा तोडायला सांगितलंय मी. जास्त गुन्हे काही जे आहेत नियमात ते करा.
चालतंय चालतंय.
हा,
तिकडे थांब, तिकडे थांब, पलीकडे
जास्त टाईट भावना कुणावर आणू नका.
चला बाजूला चला. रानावाले थांबू दे.
इथं रान तुडवलं, ह्याची नुकसान भरपाई देता का?
कुठे गेले ते म्हातारं? कुठे गेले? चला
मी त्याला सकाळपासून राखण ठेवलं इथं.
चला पोलीस स्टेशन. तुम्ही जा घरी. नाही नाही बाबाला चला. ते बसलेले शूटिंग आहे आमच्याकडे त्यांची. घ्यायला बी घ्यायची. चला, यांची शूटिंग घेतली का?
जरा एक साईडने खाली बघून चला बरं.
साईडने चला थोडं, चला.
आमची बी घ्या.
चला बाबा, चला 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 बाबा.